तर आज उद्या असणार आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येच्या निमित्त बघा या दिवशी खरंच कार्तिक अमावस्येला खूप सारं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. त्याचबरोबर बघा अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जे काही जाळं जळमट आहे किंवा आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, दरिद्रता आहे, तर ती पहिल्यांदा आपल्याला बाहेर काढायची आहे. जोपर्यंत आपल्या घरातील दरिद्रता, अलक्ष्मी बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होत नाही. माता लक्ष्मी चिरकाल टिकत नाही. बघा जोपर्यंत आपल्या घरातील निगेटिव्हिटी जात नाही, अलक्ष्मी जात नाही तोपर्यंत. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याही घरात एखाद्या व्यक्तीचा वारंवार अपघात होत असेल तर उतारा कसा करावा, त्याचबरोबर बघा तुमच्या घरात वारंवार कटकटी भांडणं असतील, मुलांना दृष्ट लागत असेल तर तुम्हाला या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत इन डिटेल माहिती खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.